पनवेल तालुक्यातील शिरढोण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नेहा निलेश महाडिक यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी त्यांचे अनेकांनी अभिनंदन केले. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच वैशाली भोईर, सदस्य कीर्ती वाजेकर, अमित वाघमारे, अनिता जळे, ज्योती वाजेकर, प्रियंका मुकादम, वैभव मुकादम, प्रीती गायकवाड यांच्यासह राम भोईर, पांडुरंग मुकादम, गणेश भोपी, जयवंत महाडिक, धनाजी चौधरी, साधना वाजेकर, अचला वाजेकर, महेश महाडिक, नामदेव टकले, धनाजी महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसरपंच नेहा महाडिक यांनी या पदाचा वापर चांगल्या कामासाठी व ग्रामपंचायतीच्या विकासासाठी करणार असल्याचे सांगितले.
सर्व ग्रामस्थांचे व मतदार बंधू व अ, स- ग्रामपंचायत शिरढोणतर्फे अ, मी सर्व सर्वांचे आभार मानते. त्यांच्या प्रोत्साहनामुळे मला ही संधी भेटली.
या संधीचा आपण कशा प्रकारे उपयोग करणार?
अ, या सरपंचाच्या सोबतीने अ, विविध कामं करून त्याचं गावाचा विकास करू.